गजर किर्तनाचा.
सुरू. चला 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 चला, चालायचं नाही, पळायचंय जोरात. चला चला चला, पळा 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 पळा, जरा फास्ट पळा. चला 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 चला, फास्ट पळायचंय. हा वा वा, क्या बात आहे, अगदी सुंदर, जोरात पळा जरा. वा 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 वा, क्या बात आहे. टाळ्या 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 वाजवा सर्वांनी, बसलेल्या मंडळींनी टाळ्या वाजवा, टाळ्यांचं सहकार्य करा. वा वा, क्या बात आहे. पळा पळा पळा, जोरात जोरात पळायचंय. हा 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 हा, वाजवा वाजवा जोरात. श्री राधे. वा वा, पळा पळा, चालू नका, पळा पळा जोरात जोरात. क्या बात आहे, वा वा. बसा मध्ये. आजी आजी आजी, या मावशी उठवा, तुम्ही मधून पळाल्यात, ह्या आजींना उठवा, त्यामधून घुसल्यात आत, त्यामधून घुसलेल्या मावशींना उठवा, त्यामध्ये घुसल्या अहो त्यांना उठवा. सुरुवातीला सांगितलं होतं मधून कोणी घुसायचं, उठवा उठवा त्यांना, त्या मावशी मध्ये घुसल्या. चला एक खुर्ची बाजूला करा, केली का? उठवा. सगळ्या महिलांना विनंती आहे, उठायचंय, जागेवरती उभं राहायचंय. महाराज जरा जोरात वाजवा आणि तुमच्या मनाने बंद करा. अरे दोन खुर्च्या निघल्या, एक ठेवा. अरे एक खुर्ची का केली कमी, तिकडे काढली ना. या अशी अंपायर असल्यावर कसा खेळ व्हायचा? अंपायर साठी टाळ्या वाजवा एकदा. सुरू हा. राधा कृष्ण राधा कृष्ण, एक मिनिटापर्यंत. राधा कृष्ण, जोरा जोरा जोरा, पळा पळा, घ्या घ्या घ्या, बाळाला घ्या. चला चला, फास्ट फास्ट, पुढच्या हलवू नका, व्यवस्थित करा. हा हा, जोरा जोरा जोरात. बसलेल्या मंडळी टाळी वाजवा यांच्यासाठी. वा वा, पळा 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 पळा. क्या बात आहे, वा वा, टाळ्या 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 वाजवा सर्वांनी. वा वा, जोरा जोरा जोरात पळा, चालायचं नाही पळायचंय.
वा वा, चला हाय खुर्च्या मोकळ्या, पळा पळा लवकर. तिकडे खुर्ची मोकळी आणखी एक. हे अरे सगळ्या बसलं मग कसं झालंय असं? दोन बाहेर केल्या होत्या का? मग सांगायचं कधी? असा खेळ म्हणल्यावर पाठ होईल ना आपल्याला. उठा उठा उठा. अहो एक खुर्ची काढा ना आता. महिला तेवढ्याच, खुर्च्या तेवढ्याच झाल्या. आता परत ठेवली का तिकडे? आई व्यवस्थित उभे राहा एकदा. चला एकदा राहिलेल्या मंडळींसाठी जोरदार टाळ्या वाजवा एकदा सर्वांनी. आता महिला मोजा आणि खुर्च्या मोजा, परत तेवढ्याच भरतील. हा तिकडची खुर्ची काढत जा, पलीकडची एका साईडचीच काढायची, इकडे एक काढते तिकडे एक काढते. झाले का? चला राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण, टाळ्या टाळ्या टाळ्या. राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण, हा राधा कृष्ण. पळायचंय पळायचंय, चालायचं नाही, पळा. डॉक्टर सांगतात व्यायाम करायला सकाळी सकाळी पळण्याकरता. चला जोरात पळायचंय. राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण. चला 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 चला, जोरात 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 पळा. त्याला महाराजांना दिसत नाही, त्यांना कोणी सांगायचं नाही. हा चला चला, हे खुर्ची मोकळी, पळा लवकर. चला पलीकडची खुर्ची बाजूला करा, उभे राहा. पलीकडची एक खुर्ची बाजूला करा. चला या महिलांसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या. यांच्यामधून एकच भाग्यवान विजेता आहे आणि त्यांना भेटणार आहे चांदीचं, नाही नाही चांदीचं नाही, साडी. साडी सुंदर अशी एक साडी आहे त्यांच्यासाठी. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवा. क्या बात आहे. करायची सुरुवात. राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण. पळा पळा पळा, जोरात पळायचंय, जोरात जोरात जोरात. क्या बात है, वा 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 वा. चला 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 जोरात. राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण. पळा पळा पळा. अरे अरे हाय हाय. वा वा. एक खुर्ची बाजूला करा. राहिलेल्या मंडळींना विनंती आहे, आपण उभे राहायचंय. किती महिला राहिल्या आता?
खुर्च्या किती आहेत? 6 खुर्च्या आहेत आणि महिला आहेत 7. आता या 7 पैकी एक विजेता असणार आहे आणि जो विजेता असेल त्यांच्यासाठी सुंदर अशी राजू भाऊंकडून साडी आहे. त्या राजू भाऊंसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी. वा वा वा. राधा कृष्ण, जोरात राधा कृष्ण, टाळ्या टाळ्या टाळ्या. वा वा. राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण, जोरात जोरात. वा वा, क्या बात, वा वा. राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण, जोरात जोरात पळायचंय. खुर्ची आली का तुम्ही हळू चालता, परत पळताय. पळा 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 पळा. इथं खुर्ची शिल्लक आहे एक आणखी. टाइम संपला पण खुर्ची मोकळी ना, बसायला पाहिजे ना कोणीतरी तिच्यावर. वा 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 वा. टाळ्या वाजवा यांच्यासाठी जोरदार एकदा. एक खुर्ची बाजूला करा. खुर्च्या राहिलेल्या आहेत 5, महिला आहेत 6. या 6 पैकी कोणाचा एक नंबर येणार आहे त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या सर्वांनी एकदा. खुर्च्याचं अंतर वाढवा, खुर्च्या इकडे इकडे घ्या थोड्या थोड्या. चला राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण, पळा जोरात. राधा कृष्ण, राधा कृष्ण, हा हा, जोरात जोरात पळायचंय, चालायचं नाही, पळायचंय. राधा कृष्ण, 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 राधा कृष्ण. वा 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 वा. पळा पळा, इथे खुर्ची शिल्लक आहे आणखी. एकदा जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी राहिलेल्या मंडळींकरिता. महिला आहेत 5 आणि खुर्च्या आहेत 4. आता या 4 पैकी एक भाग्यवान विजेता या ठिकाणी निवडल्या जाणार आहे. खुर्च्यांचा अंतर वाढवा, खुर्च्या इकडे इकडे घ्या थोड्याशा. या 5 महिलांकरता सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या. राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण. जोरात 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 पळा, जोरात पळायचंय. राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण.
चला चला चला, पळा, पळायचंय पळायचंय. इथं खुर्ची शिल्लक आहे आणखी. अहो इथं खुर्ची शिल्लक. चला, शेजारी उभे असलेले हंपर जे देतील निर्णय तो मान्य असेल सर्वांना. चला, एक खुर्ची बाजूला करा. खुर्च्या किती राहिल्या? महिला किती आहेत? वा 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 वा, अतिशय सुंदर आणि रंजक असा सामना या ठिकाणी पाहायला भेटतोय आपल्याला. या चार महिलांकरता जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी. राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण. चला चला, जोरात पळायचंय, सावकाश चालायचं नाही. खुर्ची आल्यानंतर थांबायचं नाही, चालत राहायचंय, पळत राहायचंय. सर्वांना उत्सुकता आहे, भाग्यवान विजेता या ठिकाणी कोण ठरणार आहे आणि जो कोणी भाग्यवान विजेता असेल त्यांच्यासाठी या ठिकाणी एक सुंदर अशी साडी त्यांना आपल्या सप्ताह कमिटी मंडळाच्या वतीने सप्रेम भेट देण्यात येणार आहे. टाळ्या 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 वाजवा. बसा. वा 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 वा, एकदा जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी. महिला राहिलेल्या आहेत ते दोन का तीन, तीन राहिल्या आणि खुर्ची आहेत दोन. आता जवळजवळ अंतिम सामना अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. महिलांची संख्या 3 आहे आणि खुर्च्या मात्र 2 राहिलेल्या आहेत. आता पाहायचंय या ठिकाणी सेमी फायनल आहे आणि नंतर फायनल मॅच या ठिकाणी होणार आहे. एकदा या तिन्हीसाठी जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी. राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण. जोरात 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 पळायचंय, सावकाश चालू नका. खुर्ची आल्याच्या नंतर थांबू नका, फास्ट पळा. चला राधा कृष्ण. हा हा, जोरात जोरात. बसलेल्या मंडळीने टाळी वाजवा जोरात. हा हा, सर्वांनी जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचंय. चला टाळ्या वाजवा. राधा कृष्ण राधा कृष्ण. चला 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 चला. आता कसं इथं <laughs> आता तिथे कसं, आता इथं असन तिथं तसं. आता सांगा कोणाचा नंबर बरोबर आहे ना त्यांचं? हा, अगदी सुंदर. हा, राहिलेल्या या दोघींसाठी एकदा टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. या ठिकाणी दोन महिला राहिलेल्या आहेत. या मधल्या खुर्चीवर बसायचंय फक्त, आणि या दोन ज्या खुर्च्या आहेत त्याच्या पलीकडून पळायचंय. थोड्या थोड्या जवळ करा ना, आणखी लय लांब झाले त्या, थोड्या थोड्या जवळ करा. बस बस बस, असू द्या. या दोन्ही खुर्चीच्या पाठीमागे कोणी पळायचं नाही. जसा राऊंड चाललाय तसंच चालायचंय. माग बंद झाला पखवाज वाजवायचं म्हणजे माग जायचं नाही. सर्वांनी जसं पळत आहे त्याच ठिकाणी पळायचंय. राहिलेल्या महिला आहेत दोन, आणि यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी. या दोन्ही पैकी साईबाबांची कृपा कोणावर आहे म्हणजे सर्वांवरच आहे, परंतु या ठिकाणी ज्यांचा एक नंबर येणार आहे त्यांच्यासाठी सुंदर असं बक्षीस आपल्या या सर्व कमिटी मंडळीने आयोजित केलेलं आहे. सुंदर अशी साडी या ठिकाणी त्यांना देण्यात येणार आहे. तरी ज्या भाग्यवान विजेते या ठिकाणी ठरणार त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. चला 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 चला, जोरात पळायचंय, जोरात वाजवा महाराज, जोरात. आता शेवट आहे. चला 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 चला, जोरात. हा हा, पळा पळा. वा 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 महाराज, मृदुंगाचार्य हुशार आहे. हा हा हा, चला चला चला, क्या बात है, वा महाराज, अगदी सुंदर. वा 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 वा, क्या चांगली झाली तर आहे. 500 माझ्याकडे आलेले आहेत, नाही तर मला 3 खिसे आमच्या दोघात 250 250. क्या बात आहे, वा वा. काही नाचत नाहीत, 250 कमी होतील. अगदी सुंदर या ठिकाणी फुगडी होतीये, सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. वा वा, क्या बात है.
श्री राधे. वा वा, क्या बात है. अतिशय सुंदर फुगडी या ठिकाणी होते. टाळ्या, सर्वांनी टाळ्या वाजवायच्या एकदा. वा सुरेश महाराज, कमरात कमरात जरा बारीक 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 बारीक. वा वा, बारीक म्हणल्यावर जागेवर उभे राहायला लागले. वा वा, टाळ टाळ टाळ. हा, क्या बात है, अतिशय सुंदर. हा, जोरात महाराज. हा, फास्ट. वा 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 वा, क्या बात है. टाळ्या टाळ्या टाळ्या. श्री राधे. हो, सुंदर झाली का?
गजर किर्तनाचा.